पंतप्रधान नरेंद्र मोदी हे विकास पुरुष असून त्यांच्या नेतृत्वात देशाची मोठ्या प्रमाणात प्रगती होत आहे. आर्थिकदृष्ट्या भारत एक सक्षम देश बनत आहे. त्यामुळे देशाच्या विकासाच्या मुद्द्यावर शरद पवार यांनी एनडीएमध्ये यावं. शरद पवार यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत येण्यासाठी पवार यांची भेट घेऊन त्यांच्याकडे त्याबाबत आग्रह करेन, असं मत केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी व्यक्त केले. सांगली जिल्ह्यातील जत इथं रिपाई आठवले गटाचे पश्चिम महाराष्ट्राचे सहसचिव संजय कांबळे यांच्या प्रयत्नातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात उभारण्यात आलेल्या अभ्यासिका सभागृहाचं लोकार्पण केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर प्रसारमाध्यमांशी रामदास आठवले हे बोलत होते. यापूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत शरद पवार आले असते तर कदाचित ते राष्ट्रपती सुद्धा बनू शकले असते, असं सांगून केंद्रीय मंत्री रामदास आठवले पुढे म्हणाले, कॉमन मिनिमम प्रोग्रॅम हाती घेऊन मोदी आणि पवार हे दोन नेते एकत्र येणं गरजेचं आहे. उद्धव आणि राज एकत्र आले तर काही फरक पडणार नाही, कारण मुंबई महापालिकेवर महायुतीचा झेंडा फडकणार आहे, असं सांगून केंद्रीय मंत्री रामदास आठवले पुढे म्हणाले, लोकसभेच्या निवडणुकीत राज ठाकरे आमच्यासोबत आले होते, मात्र त्याचा आम्हाला फायदा झाला नाही. उलट विधानसभेला ते आमच्यासोबत नव्हते, त्यावेळी आम्हाला जास्त प्रमाणात यश मिळालं. त्यामुळे रोज भूमिका बदलणाऱ्या राज ठाकरे यांचा महायुतीला कसल्याही प्रकारचा उपयोग नाही. उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आल्यास महाआघाडीमध्ये फूट पडेल आणि त्याचा फायदा महायुतीला होईल, असं मतही केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी यावेळी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जतचे माजी आमदार विलासराव जगताप हे होते. यावेळी अशोक गायकवाड, परशुराम वाडेकर, जगन्नाथ ठोकळे, संजय कांबळे, नाना वाघमारे, श्वेतपद्म कांबळे, भूपेंद्र कांबळे, अरविंद कांबळे, महावीर कांबळे, जतचे तालुका अध्यक्ष संजय कांबळे, आकाश बनसोडे, आनंद कांबळे, छायाताई सरवदे यांच्यासहित ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
परंतु अनेक आमदार जे आहेत ते जे पवार साहेबांच्या सोबत आहेत, त्या पवार साहेबांसोबत असणारे आमदार नक्की इकडं अजितदादांसोबत आणि महायुतीसोबत येतील असा आपल्याला विश्वास आहे. आणि पवार साहेबांचं म्हणणं हेच आहे की ज्यांना जायचं आहे त्यांनी तर जावं, मी अजिबात तिकडे येणार नाही. पण माझं मत असं आहे की पवार साहेबांनी थोडंसं ते अत्यंत डेव्हलपमेंटच्या कामामध्ये अत्यंत ॲक्टिव्ह असणारे नेते आहेत. महाराष्ट्राचं नाव देशभरामध्ये घेऊन जाण्यामध्ये त्यांचा मोठा वाटा आहे. महाराष्ट्राच्या विकासामध्ये त्यांचं ते मुख्यमंत्री असताना त्यांनी अनेक निर्णय घेतलेले आहेत. त्यामुळं पवार साहेबांनी नरेंद्र मोदींच्या सोबत येणं हे देशाच्या दृष्टिकोनातून अत्यंत फायद्याचं होणार आहे. त्यामुळं पवार साहेबांनी जर मला वाटतं की थोडासा विचारामध्ये बदल करणं अत्यंत आवश्यक आहे. कॉमन मिनिमम प्रोग्रामवरती एकत्र यायला काही हरकत नाही आहे आणि अजून वेळ गेलेली नाही आहे. पवार साहेबांनी त्याचा विचार करावा. आणि जर 2014मध्ये जर पवार साहेब NDA सोबत आले असते, जर ते नरेंद्र मोदींच्या सोबत आले असते, तर कदाचित देशाच्या राष्ट्रपती पदावर सुद्धा त्यांची नेमणूक होऊ शकली असती.
महाविकास आघाडी जी आहे, आता महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार अशी चर्चा आहे. त्या दोघांना एकत्र यायचं असेल तर त्यांनी यावं, पण ते नक्की येतील का नाही काही सांगता येत नाही आहे. आणि ते जरी आलेही तरी महाविकास आघाडीमध्ये फूट होणार आहे आणि त्यामुळं महायुतीचा अजूनही जास्त फायदा होणार आहे. त्यामुळं उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर राज ठाकरे यांचा आग्रह आहे की उद्धव ठाकरे आणि काँग्रेसला सोडलं पाहिजे, राष्ट्रवादीला सोडलं पाहिजे. तर आता या मुद्द्यावरती दोघे कितपत एकत्र येणार आहेत माहीत नाही आहे. त्यामुळं लोकसभेच्या वेळेला राज ठाकरे हे आमच्यासोबत आले होते, त्यामुळं मुख्यमंत्री काही वेळेला त्यांना भेटले होते. पण लोकसभेमध्ये राज ठाकरे आमच्यासोबत येऊन आम्हाला काही फायदा झाला नाही आणि विधानसभेला त्यांच्यासोबत नसताना आमच्या ज्या जागा निवडून आलेल्या आहे. त्यामुळे माझं पूर्वीपासून मत असं आहे की राज ठाकरे यांची भूमिका ही थोडीशी रोज बदलणारी आहे. त्यामुळं राज ठाकरेंना घेऊन आपला काही फायदा होणार नाही. जर आम्ही RPI जर तुमच्यासोबत आहे तर राज ठाकरेंची आवश्यकता नाही असं माझं पूर्वीपासून मत आहे.